केली. जी माणसं आभाळाशी हस्तांदोलन करत असताना मातीला आणि मातीतील माणसांना विसरत नाहीत, त्याच व्यक्ती खऱ्या अर्थाने समाजाच्या, राष्ट्राच्या विकासासाठी आणि उत्कर्षासाठी झगडत असतात. अशी व्यक्ती किंवा अशी माणसं ही ध्येयवेडी असतात आणि ध्येयवेडी माणसं हीच इतिहास घडवत असतात. म्हणून ज्यांच्या कार्यकर्तृत्वाचा इतिहास खऱ्या अर्थाने उज्ज्वल आणि दैदिप्यमान आहे, नारीरत्न म्हणून असेल परंतु पुरुषांच्या बरोबरीनं राज्यव्यवस्थेचा उत्तम आदर्श ज्यांनी संपूर्ण जगासमोर निर्माण करून दिला, अशा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं कार्यकर्तृत्व खरंच त्यांच्या कार्यकर्तृत्वाला माझा लाख लाख सलाम असेल. कारण अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये अठराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते संपूर्ण जगाला प्रेरणा देणारं असं कार्य आहे. लाचारीचा इतिहास कधीही स्वाभिमान जागृत करू शकत नाही. लाचारीचा इतिहास कधीही स्वाभिमान जागृत करू शकत नाही, पण शौर्याचा आणि पराक्रमाचा इतिहास हा स्वाभिमान जागृत करू शकतो. म्हणून समाज मनामध्ये खऱ्या अर्थाने स्वाभिमानाची ज्योत चेतवणाऱ्या, त्याचबरोबर महिलांसाठीच किंवा संपूर्ण समाजासाठी आदर्श ठरणाऱ्या पुण्यश्लोक राजयोगिनी अहिल्याबाई होळकर यांचं कर्तृत्व जे आहे ते खरंच महनीय आहे. त्यांचं आज जवळपास तीनशे वर्ष पूर्ण होत आलेली आहेत, तरीही ज्यांची मूर्ती आणि कीर्ती ही कीर्तिवंत आहे आणि मूर्तिमंत आहे असं त्यांचं कार्य, आपण त्यांच्या कार्याकडे कितीही विविध ज्या पद्धतीने आपण त्यांचा अभ्यास करू, त्यांचं आकलन करू, त्यांचं अवलोकन करू, आणखीन नवनवीन त्यांच्याबद्दलचे पैलू आपल्याला सापडत जातात आणि खऱ्या अर्थाने त्यांचं कार्य आपल्याला समजायला.